लादलो पावन झालो चराचरी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो. तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा. तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेदू. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेदो. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातहं वंदे परमानंद माधवं परमानंद माधवं. हे दुःख भंजन मारुती नंजन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती वारंवार, पवन सुत बिनती वारंवार. मनौनी शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सालाबाद प्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा विकवाता थोडा कमी करा, मी म्हणायला लागलो की द्या. सालाबाद प्रमाणे चालत असलेला भव्य दिव्य असा सोहळा तुम्ही सर्व नागेवाडीकर, बरोबरच ना, का नागनाथ नगर, नागनाथ नगर, हां नागनाथ नगरकर. आता कसं झालंय, पहिल्यापासून कानावर पडलंय नागेवाडी, त्यामुळे सजासजी नागेवाडीच बरीच अजून बी माणसं म्हणतात, तरी बी मी नागनाथ नगर म्हणतो. पण ऐका, गावाचं नाव सुद्धा सुंदर आहे, गावातली माणसं सुद्धा सुंदर आहेत, पण मला अजून बी कारण कळलं नाही गाव सोडून ही बाहेर गेल्यात कशाला मग. ऐका ऐका ऐका, ज्या विश्वाच्या मालकाची भेट घेण्याकरता तुम्ही गेलाय ना गड्यावर, तोच विश्वाचा मालक तुमच्या दरबारात येऊन उभा आहे. ती बी आठ दिवस झालं. माणसाला देव झालंय कसं माहितीये का, देव आहे आपल्या घरात आणि आपण शोधायला लागलोय दुसऱ्याच्या. ह्यामुळं तर आपल्या नशिबाला वांग बी दिलं नाही देवानं. जातोय दुसरीकडे देव हुडकायला, देव आपल्या घरातच बसला गड्या. बऱ्याच माणसांचा चुकीचा निर्णय झाला, पण तसं करू नका गड्या. जगाचा बाप विश्वाचा मालक तुमच्या दरबारात आठ दिवस झालं उभा आहे. एखाद्याला विश्वास नसला तर त्यानं जाऊन बी बघा, ते येईल बी तुमच्या स्वप्नात, पण तेवढी श्रद्धेनं भक्ती केली तर, नाहीतर वरवर माया हाय का तुमच्याकडं? उपासनीच ग बाई हाय, म्हणजे तुमच्याकडे बी तुमचं ना आमचं सारखंच आहे. ऐका ऐका, लक्षपूर्वक ऐका. गोड असा तुमचा चाललेला सप्ताह आहे, त्यातील आजच्या जवळपास मला वाटते पाचव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आली. माझं पामराई काय तोर पण पायाची वान पायबरी, माझं परमभाग्य समजतो तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आला. ऐकून जा, गोड असा तुमचा सप्ताह गेली एक्केचाळीस वर्ष झालं तुम्ही परमार्थ करताय. किती वर्ष झाली बाळांनो? म्हणजे माझ्या वयापेक्षा तुमचा सप्ताह नाही म्हणलं तर कमीत कमी वीस वर्षानं मोठा आहे. किती वर्षानं? वीस नसला तरी अठरा तरी वर्षानं नक्कीच मोठा आहे. म्हणजे आता माझं वय तुम्ही ओळखून जा किती असेल, पण ऐकून जा, अठरा वर्ष झालं तुम्ही एक्स्ट्रा परमार्थ करताय, म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही. पण ऐकून जा, परमार्थ करत असताना जेवढा वेळ तुम्ही खऱ्या अर्थानं संसाराकडे दिला तेवढाच वेळ महाराज म्हणतात निश्चित अंतकरणानं परमार्थाकडे द्यायला शिका. निश्चित अंतकरणानं तुम्हाला देवाला बी शरण जावं लागल, पण न शरण जाता सुद्धा देवाची भेट होईल. पण कधी? त्याकरता तुम्हाला नि-, निस्वार्थ भावनेने देवाची सेवा करावी लागेल. ऐकून जा, गोड असा तुमचा एक्केचाळीस वर्ष झालं परमार्थ तुम्ही करताय. मी प्रत्येक वेळी कीर्तनामध्ये सांगत असतो गड्या, ऐका, जेवढा वेळ तुम्ही संसारामध्ये घालवला, संसार वाढण्याकरता तुम्ही वेळ घालवला, तेवढाच जर वेळ निश्चित अंतकरणानं जगाच्या बापाला परमार्थाकडे वेड लावण्याकरता जर तुम्ही वेळ दिला तर निश्चित अंतकरणानं तुम्हाला देवाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. पण माणसाचं झालंय उलट, आम्ही किती बी सांगू दे तरी बी तुम्ही जाताना गप जाणार नाही. कच जाणार माहिती का? जाडून घे तूच तुला, घे घे, किती बी तू सांग. माणसं आहेत कितीही त्यांना सांगा, आम्ही जीव तोडून सांगितलं ना महाराज, आज जाताना सगळ्यांनी माळ घालायची. तो म्हणणार माळ नक्की कीर्तन सांगायला का माळ घालायला आलाय गावातल्या माणसासनी. ऐका लक्षपूर्वक, आम्ही कितीही सांगू द्या पण ध्यानात ठेवा, तुमचं झालंय कसं, नळी फुंकली सोनारे आणि इकडून तिकडून गेले वारे. आम्ही किती बी सांगू द्या, तुम्ही हिकंड ऐकता आणि हिकंड सोडून देताय, म्हणून तुम्हाला आजपर्यंत देवाची प्राप्ती झाली नाही. पण प्रामाणिकपणे सांगू जातो, मी प्रत्येक वेळी कीर्तनामध्ये सांगत असतो, जेवढी वेळ वेळ तुम्ही त्या परमार्थाकडे दिली तेवढाच वेळ जर निश्चित अंतःकरणाने जगाच्या बापाकडे द्यायला शिका. बरं वाटलं, एक्केचाळीस वर्ष झालं तुम्ही परमार्थ करताय, नाहीतर बऱ्याच गावचं सप्त बघितल्यात. नव्याण्णवरी नांदा येते का ना नागनाथ नगरकर येते ना? नव्याण्णवरी नांदायला नव नव्याण्णवरी नांदा येते का? येते ना? आल्यावर तुम्ही नांदून देता का? ते आपलं तुमचं तुम्ही बघा. पण ऐका, कसं असतं माहितीये का, नव्यानं नवरी जर नांदाय आली तर तिला तुम्ही तांब्या बी उचलू देत, तुम्हाला कळतंय का कीर्तन? तुम्ही तिला तांब्या बी उचलू देत नाही. पण नव्याचं नऊ दिवस पंधरावडा झाला की तुम्ही तिला नको असलं, तुझा हात मोडलं का, तुला दिसत नाही का, तुला उचलायचं कळतं का नाही, तुम्ही असलं बोलता. जसं तुम्ही संसारात आहे तसं परमार्थात बी तसंच आहे. जेव्हा नवी नवी माळ असती तेव्हा लय कार्यकर्ता असत्यात, समजून घ्या. जेव्हा नवं नवं असतं ना तेव्हा लय कार्यकर्ता असतं, पण जसं जुनं जुनं होतं तसं त्यातलं माघारी माघारी फिरत्यात. पण ध्यानात ठेवा, हे जे रोपटं तुम्ही रवलंय ना, ऐका, ज्या कोणी रवलं असेल बाबा तुम्हीच आता त्याला साक्षीदार असाल, ज्या कोणी हे पार परमार्थ हा सप्ताह रवला असेल याकरता तुम्ही साक्षीदार असाल. खऱ्या अर्थानं तुम्ही पुण्यवान मंडळी आहात. हे तुम्ही रवलं म्हणून कदाचित ह्या पुढच्या पिढीला सप्ताह कीर्तन भजन म्हणजे काय हे माहिती होते. हे जर तुम्ही त्यावेळेस चालूच केलं नसतं तर आता काय ह्यांनी वांगा ऐकलं असतं का इथं बसून? ध्यानात ठेवताय काय? ऐका, हे तुम्ही रवलं म्हणून हे पाठीमागं झालं. आणि अजून ध्यानात ठेवा, हे जर तुम्ही असंच पुढे चालू ठेवलं तर कदाचित ह्यांच्या पुढच्या पिढीला सुद्धा कळल की आपल्या गावात सुद्धा भजन कीर्तन झालं पाहिजे. काळाची गरज आहे गड्या. म्हणून मी प्रत्येक वेळी सांगत असतो महाराज, पण बऱ्याच गावचं पारायण अशी पद्धत झाली आता, नव्याचं नऊ दिवस नऊ नऊ असतं तेव्हा लय कार्यकर्तं. एका गावात सप्त्याला गेलो, मी कार्यकर्ते विचारलं, कार्यकर्ते कसं काय पारायण चाललंय? कार्यकर्ते म्हणले महाराज नुसता जाळ नुसता जाळ. मी म्हटलं नक्की बुवा पेटलाय का मांडव पेटलाय, जाळ झालाय म्हणजे झालंय काय? दुसऱ्या वर्षी आवर्जून मला बोलवलं, मी कार्यकर्त्यांना विचारलं कार्यकर्ते कसं काय पारायण चाललंय? कार्यकर्ते म्हणले महाराज नुसता धूर नुसता धूर. म्हटलं गेल्या वर्षी पेटलंय म्हणजे अजून इजल्याला दिसत. तिसऱ्या वर्षी आवर्जून मला बोलवलं, मी कार्यकर्त्यांना विचारलं कार्यकर्ते कसं काय पारायण? नागनाथ नगरकर बघता काय माझ्याकडं? कार्यकर्ता पाकिट आणि नारळ घेऊन इशित झालतं, महाराज हितनच पुंडलिका. म्हटलं झालं काय? म्हणले काय राख झाली राख. ऐका ऐका, तुमचं आमचं तसंच झालं जीवनामध्ये. तुम्ही आम्ही आजपर्यंत ज्या राट ज्या राहट गाड्याकडे ओढत गेलो त्या राहट गाड्यातली माणसं तुमची नाही ते प्रत्येकाला माहिती आहे. तरीही माणूस त्याच्याकडे शरण गेल्याशिवाय राहत नाही. पण माणसाला कळलं पाहिजे, माणसाच्या जीवनातला प्रत्येक पाऊल हा चांगला असला पाहिजे. पण माणसाचा चुकीचा पाऊल पडला की माणसाला कळतं आपण चांगल्या पाल पावलावरती पाऊल द्यायला पाहिजे होता, पण माणसांचं तिथंच चुकते. म्हणून मी प्रत्येक वेळी सांगत असतो, गोड असं तुमचं एक्केचाळीस वर्षाचं नियोजन आहे. सर्वजण तुम्ही उपस्थित झाला. जास्त वेळ मी कीर्तनाचा घेणार नाही. बरोबर नऊला पाच कमी अस नऊला पाच कमी असतानाच कीर्तन बरोबर महाराज चालू झाले. म्हणजे मी बी जास्त उडी घ्यायची काम घ्यायची नाही. बरोबर अकरा पाचला आपलं झेंडा पाडून घरला मी जाणार आहे. पण ध्यानात ठेवा, आत्ताशी लावल्या पहिली सलाईन.
अजून म्या दोन आणल्यात. बघणार पहिल्या सलानीत काय फरक पडतोय का, नाही पडला तर दुसऱ्या काढणार, आणि दुसऱ्याची गरज नाही पडली तर सगळ्याला अकरा पाचला गोदडी रुपी हॉस्पिटलला ऍडमिट. काळजी करू नका, फक्त जरा प्रसन्न बसाय शिका. मला असं वाटतंय अख्ख्या तालुक्याचं वजं सगळं नागनाथ नगरच्या अंगावर आणून टाकलंय का काय, आणि आता तुम्हाला टेन्शन आलं असेल, ध्यानात ठेवा. चोर बी गावातनं लय फिरायला लागल्यात. हितवर येऊस तर चार फोन आलं, महाराज गावात चोर आल्यात. म्हणलं आता येऊ दे, काय आमच्याकडे आहे घेऊन जाण्यासारखं, आणि अडवलं तर काय घेऊन जातील, आजचं पाकिटच नेत्याल. तसं बी मी रोजचं पाकिट आज आणले आलं. ऐका ऐका ऐका, काय कोणाचा भरोसा राहिला, पण ध्यानात ठेवा, तुम्ही काळजी करू नका. जर तुम्ही इथं निस्वार्थ भावनेनं कीर्तनाला चाल तर तुमचं घर राखायला तो आत बसलेला उभा आहे ना, तो तुमचं घर राखाय घरी गेलाय, ध्यानात ठेवा. पण चांगल्या भावनेनं बसा, नाहीतर हिथं बसलाय आणि आत तुमची काळजी असेल घरात, नऊ पातल्यावर झाकला असेल का, आणि मांजर तोंड घालील का, बऱ्याच जणांचा अजून ध्यान असेल, ऑटो असेल का, मोटर पळवून नेली असेल का, केबलाचं काय झालं असेल, बऱ्याच भानगडी असतील. पण हिथपर्यंत पोचला ना तर देवाच्या देवाला शरण जाण्याकरता देवाचंच तुम्हाला भजन चिंतन आयुष्यभर केलं पाहिजे. म्हणून इथं बसला तर इथंच ध्यान द्या, नाहीतर एक मावशी बसली पुढं, बसली ती बसली, कीर्तन झालं, कीर्तनात निम्या झटकं मारायला लागली, झटकं बी मारून झालं, निम्या कीर्तनात रडायला लागली. मी म्हटलं हिला नक्की माझं आवडलं काय कीर्तन, म्हणून ही रडत्या बिन झटकं बी मारत्या. कीर्तन संपलं आणि कीर्तन झाल्यानंतर मी विचारलं कार्यकर्त्यांना, कार्यकर्ते त्या आजीला तेवढं माझ्यापाशी आणा. आजीला बोलवून घेतलं गाड्या, आजीला घेतलं बोलून, आजीला विचारलं, आजे का ग माझ्या कीर्तनात झटका का मारत होती? काय नाही म्हणली बुवा, मागापासून त्या माईकवर पुकारत होती, ती प्रथमेश महाराज गुजर नावाचं कोण पोरगा आहे त्याचं आहे कीर्तन. मी गडबडीत झालं काय, तुझ्या कीर्तनाला येण्याच्या नादात घराला कुलूप लावलं, पण कुलपाला झटकच मारायची सरली, म्हणून मी कीर्तनात झटका मारतोय झटक. आता हिथं झटका मारून घरातलं कुलूप लागायचं आहे. म्हटलं रडत का होतीस, माझ्या कीर्तनातला विषय तुला असा आवडला कुठला म्हणून तू रडतेस का? तेव्हा ती म्हटली महाराज काय सांगायचं, दोन महिन्यापूर्वी माझ्या आवडीचं मेलं बोकाड. कोण? आता म्हटलं बोकडाचं माझं कीर्तनाचं काय सूत्र आहे, काय सूत्र नाही. नाही नाही म्हणली दोन महिन्यापूर्वी माझ्या आवडीचं मेलं बोकाड. म्हटलं झालं काय? काय नाही म्हणली बोकाड मेलं आणि काय सांगायचं काय सांगायचं, जशी मी तुझी दाढी बघितली तशी मला माझ्या बोकडाची आठवण झाली. आता तिला माझी दाढी बघून बोकडाची आठवण असेल तर त्यात माझा दोष नाही गड्या. ऐकून जा, लक्षपूर्वक ऐका कीर्तन, ऐका ऐका ऐका. मी का हे सांगितलं माहितीये, थोडासा तुमच्या चेहऱ्यावरचा फवारा घालवला. काय काय जण आता झोपाच्या तुंदरीत बेले असतील, खाल्ला असेल टापरून, जरा पुढं सारखा सारखा जरा पुढं. ती कसं होते, जसं बिग बॉस संपील, जसं त्यातनं आता कोण बाहेर येणार आहे, तसं जसं कळल कळल तसे सगळेजण इकडे यायला लागल्यात. पण सारखा पुढं, काळजी करू नका, मी बी अकरा वाजता तर तुमची वाट बघाय मोकळाच आहे.